गेली पाच तपाहून अधिक काळ रोटरीने हा सामाजिक प्रपंच चालवलेला आहे आणि गेली सत्तावीस वर्ष हा महोत्सव इथे पनवेलमध्ये भरतो आ, मला असं वाटतं की आ, हे सातत्य आणि ही चिकाटी सामाजिक कार्यामधली ती रोटरीची वाखाणण्याजोगी आहे आणि रोटरी क्लब हा प्रांतामध्ये नाही तर देशामध्ये नाही तर जगभरात सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे आणि समाजातले खूप प्रतिष्ठित व्यक्ती एकत्र येऊन समाजासाठी आपण काहीतरी करू शकतो या भावनेने एकत्र येतात त्यांना तरुण तयार करतानाही सारख्या क्लब त्यांनी तयार केलेला आहे आणि मला वाटतं इथे जे प्लॅटफॉर्म्स छोट्या छोट्या व्यावसायिकांसाठी दिलेले आहेत त्याचाही फायदा होतो आणि यातून जे मानधन मिळतं ते पुढच्या रोटरीच्या अध्यक्षाला ते देतात आणि तो सामाजिक कार्याचा वसा पुढे चालू राहतो आणि मला वाटतं ही महत्त्वाची गोष्ट आहे जीवनातलं तुमचं तर एकिमात्र संघर्षातून पुढं आलं आणि नाटक सिनेमा विनोदी कलेतून आणि नाम फाऊंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्जीवन देण्याचं जीवनातलं व्यक्तिमत्व हो भविष्यात कशा जसा निसर्ग आपल्याला चालवतो तशा पद्धतीने आपण चालतो जोपर्यंत आपल्याला जाणीवा आहेत तोपर्यंत आपल्या जगण्याला अर्थ असतो असं मला वाटतं आणि त्या जाणीवा जागृत राहाव्यात ही ईश्वराकडे प्रार्थना करेन निसर्गाकडे प्रार्थना करेन रोटरी पनवीर फेस्टिवलचं हे कार्य भविष्यात जनतेला आनंद घेण्याच्या खूप छोट्या व्यावसायिकांना याचा लाभ व्हावा यातून नवनवीन व्यावसायिकांना ऊर्जा मिळावी त्यांचा खूप चांगला व्यवसाय व्हावा त्यांची भरभराट व्हावी आणि धडपडणारी जी मंडळी आहेत श्रमजीवी जी मंडळी आहेत त्यांना याचा लाभ मिळावा असं मनापासून वाटतं